नमस्कार. अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ आणि पवित्र असते, परंतु ही मौनी अमावस्या विशेष असणार आहे. नवीन वर्षातील पहिली अमावस्या आहे आणि पौष अमावस्येला विशेष महत्त्वाचे मानले जाते. म्हणूनच या दिवशी तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पण एका नारळाचा करा अत्यंत प्रभावी उपाय. सर्व समस्या, विघ्न, संकटे दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होणार आहे. तर असा कोणता उपाय तुम्हाला नारळाचा उद्या करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. उद्या 18 जानेवारी रोजी अमावस्या साजरी केली जाणार आहे. या तिथीला गंगासह पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मौन उपवास करणे या देखील शुभ मानले जाते. त्यासोबतच दान करणे, पूर्वजांना तर्पण करणे हे देखील विशेष महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार मौनी अमावस्येला तर्पण केल्यामुळे पूर्वजांना समाधान मिळते आणि वंशाला शांती आणि आनंद आणि आशीर्वाद प्राप्त होत असतात. शास्त्रामध्ये असे वर्णन केलेले आहे की तर्पण केल्यामुळे पूर्वजांच्या कर्जातून मुक्ती मिळते. म्हणून तुम्हाला हा उद्याचा अत्यंत पवित्र दिवस नियम याचे पाळायचेच आहे आणि तर्पण करायचे आहे. तर उद्याचा हा दिवस अत्यंत पवित्र असल्यामुळे नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण नारळ हे शुद्धतेचे आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. नारळाला आपण श्रीफळ असे म्हणतो, ज्याचे प्रत्येक धार्मिक विधीमध्ये वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. तर नारळाचा हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, विघ्न हे दूर होणार आहेत. तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमची काही कामे पूर्ण होत आलेली असतील आणि होता होताच अर्धवट राहतात, किंवा मग तुम्हाला कोणत्याही गोष्टींना विघ्न संकटे कायम तुमच्या आयुष्यात चालूच आहे, एक संपता एक पाठोपाठ दुसरे लगेच विघ्न काही ना काही तुमच्या मागे येत असतील, तर हा नारळाचा उपाय करणे तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण अमावस्या तिथी ही उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. सकारात्मक लहरी म्हणजेच काय, तर माता लक्ष्मीची देखील समर्पित असलेली ही तिथी आहे. म्हणून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करायचे असतात. त्यासोबतच या दिवशी नकारात्मक लहरी देखील जास्त प्रमाणामध्ये असतात, तर त्या सर्व दूर होण्यासाठी, अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाण्यासाठी आणि कोणतीही नकारात्मकता आपल्या घरात न येण्यासाठी असे काही उपाय करणे खूप गरजेचे असते. तर नारळ हे अत्यंत शुद्ध फळ आहे आणि पवित्र फळ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नारळासंबंधित हा उपाय केल्यामुळे तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. तुमच्या घराची, तुमच्या कुटुंबाची प्रगती होणे हे निश्चितच आहे आणि तुम्हाला कोणत्याही संकटे तुमच्या घरावर येणार असतील तर ते आधीच दूर होतील. अमावस्या ही तिथी दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी येत असते आणि असं मानलं जातं की या दिवशी नकारात्मक ऊर्जा ही अधिक प्रमाणामध्ये सक्रिय असते. काही लोक या दिवशी तंत्र आणि मंत्र पद्धती देखील करत असतात. या दिवशी धनसमृद्धी आणि आनंद मिळवण्यासाठी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते.
या दिवशी स्नान करणे, दान करणे आणि पुण्यकर्म करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. म्हणूनच तुम्हाला यथाशक्ती जे शक्य होईल ते दान आवर्जून करायचे आहे. जर तुम्हाला फसवणूक तुमची होत असेल किंवा मग कोणत्याही गोष्टीमध्ये वादामध्ये तुम्ही अडकत असाल किंवा कारण नसतानाही तुमच्या अंगावर अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. त्याआधी मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही काही कामे करायचे नाहीयेत आणि काय करावे हे मी थोडक्यात सांगणार आहे. हे देखील उपाया इतकेच महत्त्वाचे आहे, कारण कळत नकळत आपल्याकडनं काही चुका घडत असतात, त्या घडू नये आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्या आयुष्यात होऊ नये यासाठी तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे. म्हणजेच काही माहिती मी थोडक्यात सांगणार आहे. या दिवशी ब्राह्मणांना भोजन देण्याचं महत्त्व आहे. जर ते शक्य नसेल तर अन्न पाणी न घेतलेला गरजू व्यक्ती त्याला उडीद डाळ आणि तांदूळ हे देखील दान करू शकता किंवा तुम्ही त्याला जेवण देखील देऊ शकता. याशिवाय तुम्ही ब्लँकेट, गरम कपडे देखील दान करू शकता. अमावस्येची तिथी ही पितरांना समर्पित मानली जाते, त्यामुळे संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तसेच या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. या दिवशी तुम्ही दक्षिण दिशेला दिवा लावल्यास पितृदेवता हे प्रसन्न होत असतात आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद देत असतात. तर मौनी अमावस्येच्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यासारख्या प्राण्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था आवर्जून करावी. यामुळे देखील तुम्हाला पितृदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धीही टिकून राहते. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी नक्की अर्पण करावे. तर तुम्ही पाणी अर्पण करत असताना एके तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडेसे दूध टाकायचे आहे आणि तुम्हाला हे घेऊन संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर उत्तम ठरेल किंवा मग तुम्ही दुसरं जे पूजेमध्ये तेल वापरता ते वापरले तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. हे करणे अत्यंत शुभ मानलं जातं. पितृदेवताही प्रसन्न होतात, त्यासोबतच माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतात. आता काय करू नये हे थोडक्यात बघूयात. तर मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. लसूण, कांदा यासारखे तामसिक पदार्थ देखील या दिवशी खाऊ नयेत. या दिवशी दिवसभर मंत्रजप करणे अत्यंत फायदेशीर ठरेल. तुमच्या कुलदेवतेचे नामस्मरण तुम्ही करू शकता. त्यासोबतच एक दिवस आधीपासून ब्रह्मचर्याचे पालन करावे. मौनी अमावस्येच्या दिवशी राग, लोभ आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावं. असे केल्याने या व्रताचं संपूर्ण फळ मिळत असते आणि पितृदेवता देखील नाराज होत नाहीत. या दिवशी स्वच्छतेची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आजूबाजूला घाण राहिल्यास नकारात्मक ऊर्जाही वाढू शकते आणि पितृदेवता देखील नाराज होऊ शकतात. त्यामुळे वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी विशेष काळजी घ्यावी. अमावस्येच्या दिवशी चुकूनही गाय, कावळा, कुत्रा, त्यासोबतच यासारखे अनेक प्राणी जे असतात त्यांना त्रास देऊ नये. असे करणे शुभ मानले जात नाही, त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. हे सर्व नियम तुम्ही उद्याच्या दिवशी पाळायचेच आहेत आणि त्यासोबत हा नारळाचा उपाय देखील करायचा आहे. अमावस्येच्या दिवशीच नारळासंबंधित उपाय आपल्याला का करायचा आहे, तर नारळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेले फळ आहे. नारळासंबंधित तुम्ही उपाय केले तर साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये कायम वास करत असते, कारण नारळ माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि अमावस्या तिथी ही लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या संबंधित उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचे देखील प्रिय असे फळ हे नारळ आहे. नारळ हे शुभ, समृद्धी आणि सौभाग्याचे देखील प्रतीक मानले जाते. कोणतेही धार्मिक कार्य किंवा पूजा नारळाशिवाय अपूर्ण असते. त्याचबरोबर अहंकारात त्यागून परमेश्वरा शरण जाण्याचे प्रतीक देखील नारळ मानले जाते. त्यासोबतच अनेक अडथळे दूर करतात व गणपती बाप्पांना नारळ देखील अर्पण केले जाते. तसेच कल्पवृक्ष असे नारळाच्या झाडाला म्हटले जाते, म्हणून याचे अनन्यसाधारण उपाय आणि अनन्यसाधारण महत्त्व याचे आहे. त्यामुळे तुम्हाला हा एक सर्व उपायांपैकी महत्त्वाचा उपाय नारळासंबंधित हा करायचाच आहे. नारळाचे तीन डोळे म्हणजे शंभू शंकराचे त्रिनेत्र आहेत असे मानले जाते. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी नारळासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्याचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर सर्व समस्या विघ्न दूर होण्यासाठी आणि वादविवाद नष्ट होण्यासाठी करायचा आहे. उद्या सकाळी स्वच्छ स्नान करायचे आहे व संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. सकाळी स्नान करून विधिवत घरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी तुम्ही हा उपाय करताना तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा आणि प्रसन्न वातावरणामध्ये हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक पाणी असलेले नारळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे नारळ तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे. नारळावर तुम्हाला 5 किंवा 7 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापुराच्या वड्या ह्या भीमसेनी असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील ठेवू शकता. त्यानंतर तो कापूर तुम्हाला त्यावरच प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचे नामस्मरण करायचे आहे किंवा shreeswamisamarth हा मंत्र जप देखील करू शकता. अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम करण्याला विशेष महत्त्वाचे मानले जाते. घरामध्ये अशा प्रकारे तुम्ही कर्पूर होम जर केला तर तुमच्या घरातील सर्व दोष, सर्व नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष नष्ट होत असतात आणि अमावस्या ही तिथी यासाठी विशेष मानली जाते, म्हणून या दिवशी तुम्हाला आवर्जून या प्रकारे करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम वास करत असते. तर असा कर्पूर होम घरामध्ये झाल्यानंतर तो नारळ तिथेच तुम्हाला देवघरामध्ये तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा मग मातीचा खड्डा करून त्यामध्ये पुरून टाकू शकता. तर तुम्हाला नारळ कसा घ्यायचा आहे तर इथं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. त्यावरील तुम्ही सर्व दिशा काढून घेतल्या तरी चालेल, फक्त शेंडी तुम्हाला नारळावर ठेवायची आहे. अशा प्रकारे नारळ करून घेतला तर त्यावर तुम्हाला कापूर व्यवस्थितपणे जाळता येईल.
हा नारळ तडा गेला नसेल, चांगला राहिला असेल तर तुम्ही हाच नारळ तसाच ठेवून देऊन दुसऱ्या वेळेस वापरू शकता. म्हणजे एखाद्या पिशवीमध्ये घालून ठेवून द्यायचा आहे, व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या अमावस्येला हाच नारळ तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही आहे. तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्त प्रयत्न करा. नाहीच शक्य झाले तर मग रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. त्यासोबतच अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला दक्षिण दिशेला पितृदेवतासाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील एक दिवा लावायचा आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. अजून एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय, जर तुमचे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमचे कोणतेही काम पूर्णत्वाला जात नसेल किंवा तुमच्या घराला कुठलाही दोष लागला असेल, करणी बाधा कोणी केलेली असेल, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचे आहे. नारळामध्ये पाणी असेल असेच नारळ घ्यायचे आहे. त्यानंतर शेंदूर घ्यायचा आहे व शेंदूर थोडासा पाण्यामध्ये कालवून त्याने तुम्हाला त्रिशूळ काढायचे आहे त्या नारळावरती. आणि हा नारळ तुमच्या घरातील सर्व दोष दूर होण्यासाठी प्रत्येक व्यक्तींच्या डोक्यापासून पायापर्यंत असा 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, गाडी असेल, त्यावरून उतरवून घ्यायचा आहे, तुमच्या घरावरून उतरवून घ्यायचा आहे आणि तसाच तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे, परत घरात आणायचा नाही आहे. आणि हा नारळ तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली, जिथे कुठेही कोणीही जाणार नाही किंवा ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकायचा आहे, किंवा मग तुम्ही मातीमध्ये पुरून टाकला तरी चालेल. तर हा एक देखील तुम्ही उपाय आवर्जून करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यामुळे वेळेमध्ये तुम्ही करू शकता. अतिशय प्रभावी ह्या नारळाचे उपाय तुम्ही नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.